आणि म्हणून त्याच वेळी ते दुताचे डाव खेळण्यासाठी सिद्ध झाले. सारी संपत्ती गेली, सारी शस्त्र अस्त्र त्यावेळी जाण्यासाठी सिद्ध झाले. त्या दुतात हारले गेले. दुतात सारी संपत्ती वाहता क्षणी त्याच वेळी त्या कौरवांनी अधर्म केला, त्या कौरवांनी कपट केला. ते कपट कोणतं असेल तर साऱ्या त्यांनी आपल्या पत्नी लावण्यासाठी सिद्ध झाले, शंभर बंधूंच्या पत्नी लावण्यासाठी सिद्ध झाले. आणि त्याच वेळी त्याच वेळी आमच्या धर्मधारांनी आम्हा पाचांची पाच होय, आम्हा पाचांची पांचाली त्या धर्मधाराने त्यावेळी डावाला लावण्यासाठी सिद्ध झाले. त्याच वेळी आम्हा चारांचाही काही चाललं नाही. आणि याच्या मुळाचे कारण काय असेल? दोन महिने बारा दिवस, दोन महिने बारा दिवस अधिकार आमच्या धर्मधारांचे होते. आणि त्याच वेळी आम्ही पांचाळीला दुताच्या ठिकाणी लढण्यासाठी सिद्ध झालो. एवढंच नव्हे तर त्या दुर्योधनानं आम्हा पाचांच्या पांचालीला या पाचांच्या पांचालीचं वस्त्रहरण करण्यासाठी सिद्ध झाला. आणि त्याच वेळी त्याच वेळी बारा वर्षाचा काळ आणि एक वर्षाचा अज्ञातवास या पांडवांच्या हाती आला. आणि नुकताच कुठेतरी बारा वर्षाचा कालावधी पूर्ण झाला. एक वर्षाचा अज्ञातवास अजून शिल्लक आहे. त्यांचा नाही धर्म राजा गेले ते पंडितांपर्यंत, धर्म राजा गेले ते ब्राह्मणांपर्यंत बारा वर्षाचा कालावधी आमचा पूर्ण झालाय. हस्तिनापुरात जाण्याची वेळ आमची संधी समीप आली आहे. आणि याच्यासाठी आणि याच्यासाठी मनाच्या ठिकाणी विचार करतोय, अद्यापर्यंत दादा गेले ते अद्यापर्यंत आले नाही. एवढंच नव्हे तर माझा पार्थ सुद्धा अद्यापर्यंत साक्षात्कार झाला नाही. त्यांची मागून विचार, त्यांची मागून.
आता आहे हो, तेंडुलकर.
आनंदे लटकी आनंदे आनंदे पाहुया वाट वाटूया संगती, पाहुया पाहुयात पाहुयात मयूर पंखी आनंदे नटती नटती आनंदे नटती नटती आनंदे नटती.
ओळखला? हा, अगदी ओळखलो. दुसरा तिसरा कोणी नसून माझा बंधू म्हणजे माझा पार्थ होय. पंच पांडवाचे मुख्य पांडव म्हणजे पार्थ. अर्थात त्यांना आशीर्वाद.
दादा, पण काय झालं माहितीये? नशीब तुम्ही ओळखला.
हा
ओळख मी सांगायला हवी होती, वास्तविक कोण म्हणून विचारायला हवं होतं.
हा हा हं.
पण काय झालं, हे आमचं असं झालं. याला कारण तुम्ही, याला कारण तुम्ही.
याला कारण आम्ही कसे?
कारण दयागन गोपाल कृष्णानं मला सांगितलं, युद्धाची जर का तयारी करायला हवी, युद्धाची जर का तयारी करायला हवी तर देवतांकडून विद्या संपादन करायला हवी, शस्त्र अस्त्र विद्या मिळवायला हवी.
हम्म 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 हा
म्हणून मला कुठं पाठविला? स्वर्गाच्या ठिकाणी.
हम्म
इंद्र दरबारात गेलो, तिथं राहिलो. रंभेने मला नृत्यकला शिकविली, रंभेने मला गायन शिकविलं, त्यात माझं सौंदर्य पाहून ती माझ्यावर खुश झाली.
हा
आणि रंभा खुश होता क्षणी ती माझ्याजवळ प्रणय प्रेमाची मागणी करू लागली. मी नकार दर्शविला, कारण देव इंद्रदेव साक्षात माझे पितृदेवता. इंद्रदेवापासून अर्जुनाचा जन्म झाला आणि म्हणूनच मी त्यांना म्हणालो, रंभा इंद्राच्या भोगी आहेत, रंभा या इंद्रांच्या भोगी आहेत. आणि असं असताना इंद्र जर का माझे पिता तर रंभा माझी माता, आणि मातेवर प्रणय प्रेम करणं हे योग्य नव्हे, हे तर बरोबर आहे.
हा
तेव्हा तिला राग आला आणि रागाच्या भरात म्हणाला, हे पार्था, तुझ्या सौंदर्याचा तुला गर्व झाला म्हणून तुला मी शाप देते. या रंभेच्या प्रेमाचा पार्था तू जर स्वीकार करत नसतील तर पृथ्वीवर पाऊल पडता क्षणी तू एक स्त्री होशील, एक शंट होशील, एक शंट होशील. त्याप्रमाणे पृथ्वीवर माझी पावलं पडली आणि या स्त्रीवेश मला धारण झाला.
हा
मी दयावया केली, हाक दिली. त्यावेळी दयागन गोपाल कृष्ण तिथं आला. पार्था, रडू नकोस, या स्त्रीवेशाचा तुला योग्य रीतीने फायदा करता येईल.
देवानं दिलेला शब्द पार्थानं जोपासला.
हम्म?
पण दादा, मी विचार करतोय, मी विचार करतोय या वेशाचा फायदा म्हणजे नेमकं काय होणार आहे?
हम्म? कोणता विचार?
देवाची वाणी असत्य ठरणार की सत्य ठरणार? या वेशाचा फायदा कधी होणार आहे?
पार्था, पार्था, ज्या देवाला शब्द दिला आहे त्या अर्थी या तुझ्या स्त्रीवेशाचा फायदा नक्कीच होणार आहे.
आ? हो, पण केला.
देवाचा शब्द आहे सत्य आणि सत्यच होणार आहे.
पण मला सांगा, आम्ही स्वर्गातून इथं आलो, पण आमच्या पार्थाची पत्नी पांचाळी ती कुठं आहे?
हम्म? हा येणार.
आमचे ज्येष्ठ भ्राता धर्म युधिष्ठिर ते दादा आमचे कुठे आहे?
हम्म? धर्मदादा गेले ते ब्राह्मणांपर्यंत.
हा ब्राह्मणापर्यंत
होय, योग्य तिथी वेळ पाहण्यासाठी. आणि याच्या मुळाचे कारण काय असेल? याच्या मुळाचे कारण एकच, अगदी बारा वर्ष पूर्ण झाली. हस्तिनापुरात जाण्याची योग्य वेळ पाहण्यासाठी दादा ब्राह्मणांपर्यंत गेले.
दादा, पाच पांडवातील ज्येष्ठ पांडव म्हणजे धर्म युधिष्ठिर होय, तृतीय पांडव म्हणजे आपण होय, तृतीय मी होय आणि नकुल सहदेव असे पाच आम्ही दुःखाच्या दरीत अगदी पोहतो आहोत. कारण तो महाभयंकर प्रसंग ज्यांना द्रुपदाच्या राज्यात पांचाल देशात ब्राह्मण वेशात या अर्जुनानं मत्स्य भेद केला आणि मत्स्य भेद करून ब्राह्मणांची आम्ही मान उंचावून ठेवली. ब्राह्मणांच्या पंक्तीत आम्ही ब्राह्मण वेशात बसलो. त्यावेळी ब्राह्मणांची सरशी झाली, ब्राह्मणांची वाहवा झाली, पण या पार्थाला कोणी ओळखलं नाही. पण कृष्ण संकेतावरून पांचाळीनं म्हणजे द्रौपदीनं आणि राजे द्रुपद यानं जाणीलं, हा दुसरा तिसरा कोणी नसून कुंती नंदन अर्जुन होय, कुंती नंदन अर्जुन होय. आनंदानं आपण आलो, आईपर्यंत आलो. कुंती मातेची पाठ होती. बाळानू, जी तुम्ही भिक्षा आणली ती पाचात वाटून घ्या, पाचात वाटून घ्या. म्हणून एकट्याने जिंकली द्रौपदी, ही पाचाची पांचाळी झाली, पाचाची पांचाळी झाली.
आणि तीच पांचाली यावेळी अद्यापर्यंत इथं येण्याची वेळ झालेली आहे आणि ती येणार एवढंच नव्हे तर आमची मार्गदीक्षा कोणाची असेल तर धर्मदादांची.
हा धर्मदादा
धर्मदादांची मार्गदीक्षा करण्यापूर्वी ती आमची पांचाली तिची मार्गदीक्षा करावी, तिची मार्गदीक्षा करावी.
क्षणभर मार्ग प्रतीक्षा
काय वाकुल्या मजला दिसत, काय वाकुल्या मजला दिसत, आहे सखे माझे सखे माझे वाजवा कुड्या मजला.
ना, ही पांचाली आपल्या चरणी नतमस्तक होते, नतमस्तक होते, आपल्या चरणी सुद्धा नतमस्तक होते.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
ना, बारा वर्ष कधी संपून गेली, पण नाही तर आले तर एक वर्ष म्हणजे अज्ञाताचं वर्ष. आणि अज्ञात वर्षात जर आपल्याला कोणी पाहिलं असेल तर हा दिनक्रम पुनश्च चालू होईल हीच भीती एकसारखी मनासनी वाटते.
पांचाळी दादा,
हा
हम्म.
आपण काही सांगणार आहात का पांचाळीला?
कारण यावेळी अगदी बारा वर्ष पूर्ण होत आली आणि योग्य मुहूर्त पाहण्यासाठी दादा गेले.
पांचाळी,
हा
अगं तुला कृष्णे म्हटलं गेलं, कृष्णे म्हणून तुला हाक का देतात? तर तू देवागण गोपाल कृष्ण या कृष्ण वर्णाची आहेस, पण देवाच्या नावावरून तुला कृष्णे कृष्णे म्हणून भगवंत हाक देतो.
हो हम्म होय ना.
अगं भरलेल्या कौरव सभेमध्ये तुझी झालेली विटंबना, तुझ्या केसाला धरून त्या दुःशासनानं कौरव सभेत आणले, दुर्योधनाला आपल्या मांडीवर बैस असं म्हणाले. त्यावेळी दादा आपण प्रतिज्ञा केलं नाही का? पण ती प्रतिज्ञा कधी सत्य होणार? माझा स्त्रीवेश आपल्याला कधी कामी येणार?
हो
या विवंचनेत आम्ही वावरतो. असं जरी असलं तरी सर्व सुखाचा परी आपण त्याग केला आणि सौभाग्याचे पती तू मागून घेतले.
हो स्वामी, हे जरी सत्य असलं असेल ना तरी सुद्धा मन एकसारखा मित्र म्हणताय. एवढंच नव्हे तर त्या दिवसाची आठवण होतात. एकसारखं मन मस्त परमेश्वरा,
आ
केवळ हा अज्ञाताचा आपला प्रवास असेल आणि स्वामींनी केलेली प्रतिज्ञा परिपूर्ण करतील याकडेच माझं लक्ष लागलंय. आणि तो दिवस आनंदाचा दिवस लवकरात लवकर यावा असंच मला वाटतंय.
हे पहा, नियतीचं चक्र आपल्या दिशेनं उलट फिरताय. अपयशाच्या खडकाखाली यशाचा झरा वाहत असतो.
हा
माझा देव नित्यशा मला सांगत असतो, स्वर्गाच्या ठिकाणी गेलो, देवदान करून अस्त्र विद्या मी पारंगत झालो, त्या शापिष्ट मी झालो आणि अर्जुनाला स्त्रीवेश प्राप्त झाला. नाव माझं बृहन्नला असं ठेविलं, बृहन्नला असं ठेविलं, पण ज्येष्ठ भ्राते राहिले कुठे येणार?
त्यांची प्रतीक्षा करावी.
बस पांचाळी बस.
आणि याच्यासाठी सर्व नरांची.
तुझे जे करू कोणा हाता हाता मारू, कोणा हाता हाता मारू, दैवगती संकटे माझे, दैवगती संकटे माझे, दैवगती संकटे माझे. कार्य वाकुल्या मजला दिसते, कार्य वाकुल्या मजला दिसते, दैवगती संकटे माझे, दैवगती संकटे माझे, दैवगती संकटे. हा.
हे पांडवांच्या देहाच्या देवा गोपाल कृष्ण, आम्हा पंच पांडवावर हा प्रसंग आलेला आहे. याच्या मुळाशी कारण कोण असतील तर माझे भाऊ नसून याच्या मुळाशी कारण देवा स्वतः मी आहे. होय, या युधिष्ठिर शकुनी बाबांच्या तुझा विश्वास जर ठेवला नसता तर देवा हा प्रसंग आम्हा पांडवावर आलाच नसता. त्या कौरवेश्वरानं हे तर पाच चक्र पांडवांच्या माती लावलंय. बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास. या अज्ञातवासात पांडव जर कुणाला दिसले असतील तर पुन्हा बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास. हे फिरत काल चक्र देवा, देवा हे केव्हा संपणार आहे?